Do not cross the line.
मित्रांनो, कसे आहात सगळे? Welcome back. माझी इतके दिवस परीक्षा होती, परवाच संपली, मग आज परत ब्लॉग स्टार्ट केलाय मी. कसे आहात सगळे?
हॅलो, मस्त. तुम्ही कसे आहात सगळे? तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुमची दिवाळी खूप मंगलमय जाओ, सुंदर उत्साहात जाओ, मस्त.
आणि एक गोष्ट दाखवतो तुम्हाला मी, ताईचा हिडन टॅलेंट. हे बघा, हे टॅलेंट ताईचं इकडे आल्यावरच दिसतं. हे बघा,
हे आता टॅलेंटेड, दुसरे टॅलेंटेड माणूस त्याला बॉर्डर करतायत. Do not cross this line, कारण आम्ही हे कसं खूप ह्याने बनवलंय ना,
मेहनतीने.
मेहनतीने. आमचे कंदील आणि आकाश कंदील आणि या जरा मी दाखवते.
आणि हे बघा मी काय काय आणलंय. म्हणजे आता हे असंच मी ठरवलेलं की फटाके नाही लावणार, पण फटाक्यांशिवाय दिवाळीची मजा येत नाही म्हणून एवढेसेच आणलेत, जास्त पण नाही आणलेत. पण फटाके लावल्याशिवाय दिवाळीची मजा येत नाही म्हणून एवढंसं. हे स्काय शॉट्स आहेत, मिनी स्काय शॉट. आणि हे आपले फटाके, हे तर दरवेळी आणतोच मी, तर हे आणले, तर हे पण लावणार मी, तुम्हालाही दाखवेन. हे बघा गाईज, आम्ही असं मस्त डेकोरेशन केलं आहे, लाईटिंग आणि केली आहे. आणि आमच्या सोसायटीमध्ये बघा सगळ्यांनीच अशी दिवाळीची लाईटिंग आणि केली आहे. हे बघा. तर आज आहे नरक चतुर्दशी, पण मी 2 दिवस व्हिडिओच नव्हता केला कारण माझी परीक्षा आणि होती आणि तसं मला मजा करण्यात आठवलंच नाही. ताई आणि रांगोळी काढत होती, मग तेव्हा मी व्हिडिओ करायला विसरलो, पण म्हणून म्हटलं मी आज करतो. तर आता ताईने रांगोळी काढली आहे उद्यासाठी, तर मी म्हटलं तुम्हाला आज तर दाखवतो. मग जर हा व्लॉग म्हणजे असं खूप असा छोटा झाला तर मग मी हाच व्लॉग दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करेन. हे बघा, ही अशी मस्त ताईने रांगोळी काढली आहे आणि आता बाबांनी मस्त ह्याला बॉर्डर केली आहे. बाबा, कशी काढली आहे ताईने रांगोळी?
सुंदर, मस्त, प्रश्नच नाही. ताईचं ड्रॉइंगच छान आहे.
मित्रांनो, तर आता आम्ही जेवण आणि पूर्ण झालं आहे तयार. हे बघा, तर आता आम्ही जातोय नरकासूर बघायला. तुम्हाला मी सांगितलेलंच की कॉम्पिटिशन असते आमच्या सावंतवाडीत आणि त्याला प्राईज पण आहे. ज्याचा सगळ्यात चांगला कोण नरकासूर बनवणार तर त्याला प्राईज पण आहे. तर आता आम्ही तेच बघायला चाललो आहे, कारण खूप जास्त लोक बघायला येतात नरकासूर. तर आम्ही म्हटलं आम्ही पण जातो आणि मी तुम्हाला पण दाखवणार आहे आमच्या सावंतवाडीतला नरकासूर कॉम्पिटिशन.
तर चला आता जाऊया.
मित्रांनो, हे बघा, ह्या वर्षी जागा चेंज केली आहे. हे आपलं मोती तलाव आणि इकडे होणार आहे ह्या वेळची नरकासूर स्पर्धा, कारण तिकडे माझ्या मते जागा कमी पडत होती म्हणून इकडे केलं असेल त्यांनी. कारण तिकडे ते आपली सावंतवाडी म्हणून आहे ना, आम्ही सावंतवाडीकर सॉरी, तिकडे आधी व्हायचं आपलं हे कॉम्पिटिशन, नरकासूर कॉम्पिटिशन. तर आता तिकडून इकडे आले आहे. I think इकडे जागा खूप आहे म्हणून इकडे गेलं असणार ह्यावेळी. तर चला आता मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. हे बघा, कॉम्पिटिशन बघायला किती लोक जमली आहेत,
तृतीय पारितोषिक रुपये 10,000 रुपये आणि उत्तेजनार्थ 2 पारितोषिक जी सुद्धा 5-5 हजाराची आहे.
किती आलेले आहेत बघा नरकासूर.
यावरून या स्पर्धेची भव्यता आणि श्रीमंती आपल्याला कळते. आणि फार महत्वाची, प्रेक्षक समोर नसतील तर कार्यक्रम करण्याला मजा येत नाही. त्यामुळे म्हणावं लागेल, इतकं सुंदर नरकासूर बीजेपीचे पदाधिकारी उपस्थित आहेत.
हा बघा, हा बघा, हा आणि एक आहे, डोळे लाल आहेत.
सन्मान्य प्रसन्ना देसाई जे भारतीय जनता पक्ष या भव्य नरकासूर स्पर्धेचं ज्यांनी संपूर्ण निमित्तानं स्वागत आहे. आणि आपल्याला आनंद साजरा केला आणि तेव्हापासून दीपावलीची सुरुवात झाली असं समजलं जातं. आनंद द्विगुणित व्हावा अशी अपेक्षा आहे.
बघा आता सगळी तयारी सुरू आहे, लाईट्स आणि सगळे. किती मोठा नरकासूर आहे बघा.
ऋण व्यक्त करतो. या सुंदर वाडीमध्ये संपन्न होत असलेली सुंदर स्पर्धा आणि या सुंदर स्पर्धेचं विशालत्व सन्माननीय विशालजी परब यांच्या माध्यमातून विशाल अशी भव्य स्पर्धा. चरणी प्रार्थना. युवकांचं प्रेरणास्थान, युवकांच्या गळ्यातला ताईत आणि विशेष म्हणून मी उल्लेख करू इच्छितो दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस म्हणजे विशाल परब.
दोन नरकासूर आणखीन आलेले आहेत बघा, मोठे मोठे आहेत.
सोबत त्यांची दोन्हीही लेकरं सुद्धा सोबत आहेत. त्याच्यासोबत भाजपाचे अनेक पदाधिकारी सुद्धा व्यासपीठावर विराजमान होत आहेत. सन्मान्य सुधीरजी आहेत, सन्मान्य दिलीप भालेकर. भव्य कार्यक्रम आपल्यामुळे सहज शक्य झालेला आहे. या सावंतवाडीनं जी जी भव्य दिव्य अशी स्वप्न बघितले त्यामधलं स्वप्न म्हणजे विशाल परब.
सन्माननीय हितेनजी, आपल्याला विनंती आहे, यानंतर साहेबांचा आपण स्वागत करायचा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी सर्व मंडळीने आपले मोबाईल आपापल्याच खिशामध्ये ठेवायचे आहे.
या सावंतवाडीकरांना बघायला मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्व मान्यवरांचं मनापासून ऋण व्यक्त करतो आणि आम्ही सावंतवाडीकरांच्या वतीनं सर्वांना दीपावली आवर्जून या अशी आपणा सर्वांना विनंती करतो. मनापासून धन्यवाद.
आम्ही सावंतवाडीकर.
मित्रांनो, हे बघा, आत्ता आत्ता आता 11 वाजलेत आणि अजून नरकासूर येत आहेत, पण आम्ही पुढे नाही जाऊ शकलो कारण लोक खूप होती, त्यामुळे सगळं पॅक झालेलं. तर आता मी चाललो घरी. आता माझ्या मते हा मी व्लॉग उद्या कंटिन्यू करेन. तर आता घरी जातो आणि मस्त झोपतो आणि तुम्हाला भेटतो उद्या सकाळी. कसे आहात सगळे? आता मी सकाळी सकाळी उठलोय बघा मस्त. अजून थोडा काळोख आहे, पण आता हे बघा आम्ही सगळीकडे दिव्याने लावल्यात. हे बघा पणत्या ठेवल्यात आणि इकडे ताईने काढलेली अशी मस्त रांगोळी. हे बघा इथे दोन पणत्या आणि हे बघा आणि वाजलेत बघा किती, दाखवतो तुम्हाला.
माझी रांगोळी कशी अशी मस्त. आणि हे असं दिवे लावलेले, पण ते आता
हॅलो हॅलो हॅलो, काय करतेस?
बघ काय करते.
हा का फराळ.
मित्रांनो, जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला नरकासूर कसा वाटला, आमच्या सावंतवाडीतील नरकासुराची कॉम्पिटिशन कशी वाटली ते नक्की सांगा. आणि कुठचा नरकासूर सगळ्यात जास्त आवडला ते पण कमेंट्समध्ये सांगा. मी तुम्हाला भेटतो अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये, पण त्याआधी नक्की सबस्क्राईब करा. आता आम्ही चाललो आहे कुडाशात, पण हा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे. तो व्लॉग तुम्हाला बघायला मिळेल ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.